नमस्कार, सुप्रभात. एनडीटीव्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे लोकशाहीसाठी. हा महत्त्वाचा दिवस आहे कारण पाचव्या टप्प्यात म्हणजे महाराष्ट्रातल्या अखेरच्या टप्प्यातलं मतदान आज पार पडतंय आणि त्यामुळेच प्रत्येक नागरिकासाठी हा महत्त्वाचा दिवस आहे. मुंबईसह इतर सात जिल्ह्यांमध्ये हे मतदान पार पडतंय. एकूण तेरा ठिकाणचं मतदान कशा पद्धतीनं असणार आहे, कशी लगबग सुरू आहे, मतदार राजा कसा आनंदी आहे, या सगळ्या संदर्भातले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सुरुवातीला पाहूयात Headlines. मुंबईसह राज्यातल्या तेरा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान. भाजप ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची लढत, मतदानाचा टक्का वाढवण्याचं आव्हान. पाचव्या टप्प्यात आठ राज्यातल्या एकोणपन्नास जागांवरही आज मतदान. रायबरेलीमध्ये राहुल गांधींची प्रतिष्ठापनाला, अमेठीमध्ये स्मृती इराणी यांचं भवितव्य ठरणार. मुंबईमध्ये आज चोख पोलीस बंदोबस्त, संवेदनशील ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी मुंबईमध्ये सत्तावीस हजार चारशे तीस पोलीस कर्मचारी तैनात. मतदानाचा रेकॉर्ड बनवा, पंतप्रधान मोदींचं देशवासियांना आव्हान. तरुण आणि महिलांना विशेष विनंती. सेलिब्रिटीही म्हणतायत सुट्टी नको, मतदान करू. शेवटच्या टप्प्यात पियुष गोयल, निकम सावंत, श्रीकांत शिंदे यांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार. यंत्रणा सज्ज, ठाकरेंसमोर अस्तित्वाची लढाई. आज मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती अवजड वाहनांना बंदी. मतदानासाठी परतणाऱ्या मुंबईकरांसाठी निर्णय, तर मतदारांनी लवकर निघावं, वेळेत पोहोचावं आणि मतदान करावं असं आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज संपूर्ण एपीएमसी मार्केट बंद. भाजीपाला मार्केट सकाळी आठ वाजेपर्यंत राहणार चालू. ठाण्यामध्ये मतदान केंद्रावर बोगस मतदान होणार असल्याचा राजन विचारे यांचा आरोप. निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली तक्रार. चार जूनला शेअर बाजार रेकॉर्ड ब्रेक करेल. एनडीटीव्हीच्या मुलाखतीत पंतप्रधान मोदींना विश्वास. भाजपच्या ऐतिहासिक विजयाची ही आशा. इराणच्या अध्यक्षांच्या अपघातग्रस्त हेलिकॉप्टरचा अजूनही शोध. बर्फाळ भागामुळे बचाव कार्यात अडथळे. अध्यक्ष रईसींबाबत अजूनही माहिती नाही.